मारायचं कसं? भगवान श्रीकृष्णाने लहानपणीपासून, पांडव ज्यावेळेस लहान होते त्यावेळेसपासून एक युक्ती सुचून ठेवली होती. त्यांना माहिती होतं जो प्रसंग येणार आहे, हा क्षण ओढवणार आहे. त्यावेळेस भीम हळूहळू मोठा होत असताना भीमाला सांगितलं, भीमा तू जसा आहेस त्याचप्रमाणे एखादा प्राणी पाळून ठेव. तू एक काम कर, तुझ्या शरीरासारखा एक हत्ती पाळ आणि त्या हत्तीचं नाव अश्वत्थामा ठेव. त्यावेळेस भीमाने सांग भीमाला सांगितल्याप्रमाणे भीमाने केलं. भीमाने एक हत्तीचं पिल्लू पाळलं होतं आणि त्या हत्तीच्या पिल्लाचं नाव ठेवलं होतं अश्वत्थामा. अश्वत्थामा त्या हत्तीच्या पिल्लाचं नाव ठेवलं आणि अश्वत्थामा हळूहळू मोठा होऊ लागला. म्हणजे हत्तीचं पिल्लू हळूहळू मोठं होऊ लागलं आणि ते हत्तीचं पिल्लू मोठं झाल्याच्या नंतर कधी कामाला आलं तर ते युद्धामध्ये कामाला आलं. युद्धामध्ये कामाला आलं. मग आता द्रोणाचार्यांना मारायचा द्रोणाचार्याला मारायचा कट कट रचत आहेत. मग आता करायचं काय? तर भगवान श्रीकृष्णाने सर्वांना जवळ बोलवलं आणि भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, भीमाला बोलवलं, भीमाला सांगितलं, भीमा तू एक काम कर, द्रोणाचार्य जर मारायचं असेल तर तुझा अश्वत्थामा नावाचा जो हत्ती आहे तो सैन्यदलापासून कुठेतरी लांब घेऊन जा आणि त्या अश्वत्थामा नावाच्या हत्तीला मारून टाक आणि तिकडे एक अशी अफवा उठव की अश्वत्थामा मेला. मग त्यावेळेस भीमानं सांगितल्याप्रमाणे आपलं काम केलं. भीम निघून गेला हत्तीला घेऊन आणि अश्वत्थामा नावाच्या हत्तीची सोंड मुरगळून हत्तीला मारून टाकलं. हत्तीला मारून टाकलं आणि अशी अफवा उठवून दिली की अश्वत्थामा मेला. अश्वत्थामा मेला अशी अफवा उठवल्याच्या नंतर ती बातमी कुठं कोणापाशी आली? द्रोणाचार्यापाशी आली. आता द्रोणाचार्याला मारायची गरज नाही पंडित महाराज. आता द्रोणाचार्य न मारताच मारणार आहेत, कारण अश्वत्थामा नावाचा त्यांचा मुलगा होता आणि त्या मुलावर त्यांचा एवढा जीव होता की त्यांना तलवारीने मारायची गरज नाही किंवा धनुष्याने मारायची गरज नाही. त्यांना फक्त ही बातमी त्यांच्या कानावर पडली. फक्त ही बातमी आता खरी आहे का याची शाश्वती करण्यासाठी फक्त एका गोष्टीची गरज होती, ती म्हणजे धर्मराजाची गरज होती. मग आता धर्मराजाकडे जायचंय, पण धर्मराज तर वेगळ्या पार्टीचे आहेत. आता आपल्या विरोधी पक्षामधला जर एखादा माणूस असेल तर तू गोष्ट आपल्या खरी सांगेल का हो? सांगू शकत नाही. आपल्या शेजारी एखादी गोष्ट खरी सांगत नाही आपल्या, तर मग आपल्या विरोधी पक्षातला कोण सांगेल बरं? सांगू शकत नाही महाराज. परंतु एवढा विश्वास त्या धर्मावर. बघा मी कशाबद्दल बोलतो, एकही वाक्य खोटं न बोल, लटिके वचन याच्यावर बोलतोय. एकही वाक्य, संत जे असतात ते एकही वाक्य खोटं बोलत नाही, त्याच्यामुळे सांगतो तुम्हाला मी. आता धर्मराज वेगळ्या पार्टीत आहेत, आपल्या विरोधी पक्षातले आहेत.